मी संजय कांबळे. आज आपल्यासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष दिनेश हनुमंते आज आपल्यासमोर आलेले आहेत, तर आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत.
जय भीम. मी दिनेश हनुमंते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुनर्जीवन करण्याचं काम या पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्नजी आंबेडकर साहेबांनी हाती घेतलेलं आहे. वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मुंबई या ठिकाणी बहिष्कृत हितकारिणी सभेची शतक महोत्सवी वर्ष त्यांनी साजरं केलं आणि त्या ठिकाणी त्यांनी घोषणा केली की या देशामध्ये या देशामध्ये मी बाबासाहेबांच्या सर्वच संघटना, संस्था, पक्ष चालवणार आहे. मी माझा कोणताही नवा पक्ष स्थापन करणार नाही. त्यानुसार त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही बाबासाहेबांच्या संकल्पनेतील पार्टी, बाबासाहेबांच्या संकल्पनेतला पक्ष त्यांनी तो स्थापन करण्यासाठी हात उभा करण्यासाठी, पुनर्जीवित करण्यासाठी हाती घेतलेला आहे आणि त्याचं काम आता सुरू झालेलं आहे.
संकल्पना होती, हो.
ज्या दिवसापासून हे काम पार्टीचं सुरू झालं त्या दिवसापासूनच माझ्याकडे महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे आणि तेव्हापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या आर पी आयच्या बांधणीचं जिल्हा संघटन बांधणी असन, राज्याची कमिटी असन, विभागाच्या कमिटी असतील, तहसीलच्या कमिटी असतील, विधानसभा वाईज रचना असन, याच्या याची रचनेचं काम, बांधणीचं काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेलं आहे. कालच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी समाजाची अशी धारणा बनलेली आहे की आम्ही आंबेडकरी समाज एका पक्षाच्या ताकदीवरती, आमच्या स्वतःच्या ताकदीवरती सत्तेमध्ये जाऊ शकत नाहीत, म्हणून आम्ही एखादा मित्र केला पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून आम्ही एखादा समविचारी मित्र करण्यासाठी आमच्या तशा पद्धतीनं बैठका सुरू आहेत.
आता आपण पाहतोय की बाबासाहेबांची संकल्पना, बाबासाहेबांच्या स्वप्नातला जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे, जो अमेरिकेच्या धर्तीवर बाबासाहेबांनी निर्माण केलेला आहे, आणि आज आपण पाहतोय ती अवस्था अशी झालेली आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणलं की एक उजळणी तयार झालेली आहे. अ ब क ड इ ल ल ख फ असं तयार होऊन बसलेलं आहे. मग यातून आउटपुट काहीच नाही आहे. तर ह्यातून तुम्ही कसं बाजी मारणार आहात आणि यातून तुम्ही कसा बाबासाहेबांची संकल्पना समाजासमोर मांडणार आहात आणि तुम्हाला यश येईल ह्या दृष्टिकोनातून तुम्ही कसे पाऊल उचलणार आहात?
आंबेडकरी समाजाला विशेषतः करून Republican Party of India R P आयला घेऊन फार मोठे संभ्रम आहेत.
हो,
आर पी आयचे तुम्ही जे सांगितलं उजळणी ए बी सी डी, अशा पद्धतीनं आर पी आयचे कोणतेही गट नाहीत. रिपब्लिकन हे नाव घेऊन या देशात फक्त बाराच पार्ट्या रजिस्टर आहेत.
तेच की मग बाकी तर आहेत ना स्वतंत्र.
नाही, पार्टी आहे ते स्वतंत्र पक्ष आहे, ते कोणता गट नाही. हे गट गट कशाला म्हणतात? जसं की आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकच रजिस्ट्रेशन आहे पण दोन गट आहेत, एक शरद पवारचा गट आणि एक अजित पवारचा गट.
आठवले अच्छा, दोन गट आहेत,
दुसरा शिवसेना पक्ष, शिवसेना पक्षाचे एकच रजिस्ट्रेशन आहे, दोन गट आहेत, शिंदे गट आणि उद्धव गट, याला गट म्हणतात.
आपण दोन गट आहेत. उद्धव गट,
आर पी आयचं स्वतंत्र रजिस्ट्रेशन आहे, एका रजिस्ट्रेशनचे दोन गट नाहीत. दीपक निकाळजे यांचा हा Republican Party of India Ambedkarite हा स्वतंत्र पक्ष आहे.
दीपक निकाळजे, हां हां स्वतंत्र आहे, हां
Republican Party of India Athawale हा स्वतंत्र पक्ष आहे.
अच्छा,
अशा प्रकारच्या एकूण बारा पार्ट्या आहेत ज्या रजिस्टर आहेत.
ते गट नाहीत, ते स्वतंत्र पक्ष आहेत. आणि दुसरी गोष्ट, आर पी आयच्या नावाखाली आज महाराष्ट्रात राजकारण करणं अतिशय सोपं आहे. काही आव्हान आमच्यासमोर नाही. त्याचं कारण असं आहे की मागची दोन हजार एकोणीसची निवडणूक लोकसभा आणि विधानसभेची आणि आता दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक, या तीन निवडणुकामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या गेलेल्या नाहीत.
बरोबर.
हे जे बारा तेरा तुम्हाला मी पक्ष सांगलो स्वतंत्र, रिपब्लिकन हा शब्द घेऊन ज्या प ज्या पार्ट्या आज देशामध्ये कार्यरत आहेत त्या एकाही पार्टीनं गेल्या तीन निवडणुकामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या आपले उमेदवार उभे केलेले नाहीत.
हां. बरोबर.
त्याच्यामुळं ते आपल्या स्पर्धेत नाहीत.
नाही.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची खऱ्या अर्थानं महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला गरज आहे. महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये सांगितलं होतं की आम्हाला जर या पार्टीच्या माध्यमातून सत्तेत जाता येत नसेल तर किमान आम्ही विरोधी पक्ष तरी उभा केला पाहिजेत. आणि त्या आज तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज तारखेत जर आम्ही सत्तेत जाण्याचा जरी मार्ग आम्ही अवलंबला असेल, या उद्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही जर सत्तेत गेलो तर चांगली गोष्ट आहे, परंतु सत्तेत जर आम्ही नाही गेलो तर या देशामध्ये आज विरोधकाची फार गरज आहे.
बरोबर.
जर आम्ही विरोध करायला जर समोर नाही गेलो किंवा निवडणुकीला जर समोर नाही गेलो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जर स्वतः समोर नाही आली तर या देशामध्ये भारतीय जनता पार्टी असन, काँग्रेस असन, हे दोघंही दोन्ही पार्ट्या आलटून पलटून या देशाचा संपूर्ण सत्यानाश करण्या करण्यासाठी बसलेले आहेत. तुम्ही पाहिला असन, भारतीय जनता पार्टीचं दोन हजार चौदाला सरकार आलं आणि त्यांनी तीनशे सत्तर कलम संविधानातलं काढून टाकलं.
हो.
आता काल सुप्रीम कोर्टातून एक निकाल आला की शेड्यूल शेड्यूल्ड ट्राईब आणि शेड्यूल्ड कास्ट यांचं जे रिझर्वेशनमध्ये सब कॅटेगरायझेशन लागू झालं पाहिजेत आणि त्यांना आर्थिक मर्यादा लागली पाहिजे, क्रिमिनलची मर्यादा लागली पाहिजेत, अशा प्रकारचं त्यांचं निकाल आलेला आहे.
कास्ट.
हा सुप्रीम कोर्टचा बेकायदेशीर निकाल आहे अशा प्रकारचं देशभराने बोललं जात आहे.
बरोबर.
अशा प्रकारची निरंकुश आज तारखेत सत्ता बी जे पीकडे आज तयार झालेली आहे. संसदेमध्ये त्यांचं निग निरंकुश बहुमत आहे आणि त्या धर्तीवरती ते देशात मनाला वाटन तो कायदा तयार करत आहेत, मनाला वाटन तो कायदा रद्द करत आहेत. असं जे सरकार आज बेलगाम सरकार झालेलं आहे, या सरकारला लगाम लावण्यासाठी आज विरोधी पक्षाची गरज आहे. परंतु विरोधी पक्ष म्हणून आज जरी कालच्या लोकसभेला दोन हजार चोवीसच्या काँग्रेसला बहुमत मिळालेल्या, म्हणजे जास्त सीटा मिळाल्या, विरोधी पक्ष म्हणून त्यांनी आता म्हणजे विरोधी बाकार बसले आहेत, परंतु ते तशा पद्धतीनं विरोध करायला दिसत नाहीत.
काँग्रेस असेल. जास्त जास्त विरोधी बाकावर बसलेले आहेत. हां. हां, विरोध नाहीत ते.
म्हणून जर विरोध जर करायचा असेल, सत्ताधाऱ्याला जर खऱ्या अर्थाने विरोध करायचा असेल तर त्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची गरज आहे.
हां, तर ते
जर राजरत्न आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभागी झाला आणि विरोधी बाकावर बसला तर विरोधी पक्ष, खरा विरोधी पक्ष कसा असतो हे या देशाला पाहायला भेटेल. पार्टी ऑफ इंडिया आरक्षणाच्या समर्थनातला पक्ष आहे.
या आरक्षण म्हणजे लोकांना लोकशाही व्यवस्थेमध्ये डेलिगेशन प्रतिनिधित्व मिळालं पाहिजेत, त्यांना प्रतिनिधित्व मिळ मिळवण्यासाठी आरक्षणाचं आम्ही समर्थन करतो.
यासाठी आरक्षण
धनगर बांधवांचा आरक्षणाचा प्रश्न सुटला पाहिजेत ही आमची भूमिका आहे. या देशामध्ये मुस्लिम बांधवांना देखील आरक्षण भेटलं पाहिजेत ही आमची भूमिका आहे आणि मराठा बांधवांना देखील आरक्षण भेटलं पाहिजे याही याही आमची भूमिका आहे.
भेटलं पाहिजे.
मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा हा संवैधानिक आहे, तो बेकायदेशीर मुद्दा नाही. त्यांना रिझर्वेशन भेटलं पाहिजेत ही त्यांची जी मागणी आहे, गेल्या अनेक वर्षाची मागणी आहे, ही काय नव्यानं मागणी नाही.
हो,
गेल्या तीस वर्षापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा या देशामध्ये दुळ म्हणजे तो सोडवला जात नाही, तो तशाला तसाच तेवत ठेवतं, त्याच्यावरती राजकारण सुरू आहे.
सोडवलं जात नाही.
आज मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून या मराठा आरक्षण मुद्द्याला तीव्रता प्राप्त झालेली आहे आणि एका सफलतेच्या स्तरावरती ही आंदोलन येऊन येऊन ठेपलेलं आहे.
मार्ग
म्हणून राजर्षी आंबेडकर साहेब आणि संपूर्ण रिप रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या मराठा आरक्षणाच्या समर्थनामध्ये आहे. त्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, तो त्यांचा संवैधानिक अधिकार आहे. आर एस एस भाजप त्याचा बाप जरी आला तरी या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलू शकत नाही. दोन हजार तेरापासून या देशामध्ये जागृतीचं प्रबोधनाचं आम्ही काम करत आहोत. समर्थ भारत डॉट कॉम नावाची एक आर एस एसची वेबसाईट आहे, त्याच्यावरती आर एस एसचं म्हणजे या मनुवाद्याचं, भारतीय जनता पार्टीचं हे जे ब्राह्मणिक व्यवस्थेचं जे संविधान आहे, जे मनुस्मृतीला आधारित संविधान या देशात त्यांचं तयार आहे.
षडयंत्र संविधान मनुस्मृती तयार आहे.
त्यांनी त्या दिवशी जाहीर केलं आहे की आमचं आर एस एसच्या स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण होतील दोन हजार पंचवीसला आणि त्यावेळेस या देशात आम्ही आमचं संविधान लागू करू, असं ते त्यांच्या वल्गनात एक गात आहेत, ते त्यांचं भूमिका मांडत आहेत.
हो हो हो
परंतु या देशामध्ये बाबासाहेबांचं अनुयायी जे आहेत, बाबासाहेबांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जो आहे तो जिवंत आहे. तो जिवंत जोपर्यंत आहे तोपर्यंत या देशामध्ये मनुवादाचे मनसुबे सफल होणार नाहीत. बाबासाहेबांची स्वतःची संकल्पना आहे रिपब्लिकन, आणि या संकल्पनेवर जर आधारित आम्ही जर या देशात राजकारण केलं तर आम्ही सत्तेत जरी नाही गेलो तर विरोधी बाकावर बसू शकतो, एवढी ताकद या देशामध्ये आमची आहे. उद्याच्या येणाऱ्या विधानसभेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया समोर जाणार आहे आणि जास्तीत दोनशे अठ्ठ्याऐंशीला दोनशे अठ्ठ्याऐंशीला लढवायच्या आणि दोनशे अठ्ठ्याऐंशीला दोनशे अठ्ठ्याऐंशी पडायच्या, ही भूमिका आमची नाही.
नाही.
आमची भूमिका आहे की कमीत कमी सीट लढायच्या आणि तेवढ्या तेवढ्या निवडून आणायच्या.
बरं,
मी सुरुवातीला सांगितलं की एक साठ विधानसभा मतदारसंघामध्ये आमचं काम सुरू झालेलं आहे आणि त्या साठ विधानसभा मतदारसंघामधून आम्ही निवडणूक लढवणार आहोत.
अच्छा.
त्यापैकी उद्याच्या दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सहभागी होऊन किमान पंधरा आमदार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र विधानसभेत दिसतील अशा प्रकारची व्यूहरचना आमची सुरू आहे. पण हा जो रिपब्लिकनचा पुनर्जीवनाचा जो मुवमेंट सुरू झालेली आहे, जो आंदोलन सुरू झालेलं आहे, या आंदोलनात आपण सर्वांना सहभागी व्हावं. कोणतंही आंदोलन सफल करण्यासाठी संघटन, नेतृत्व आणि त्या संघटनेचा उद्देश या तीन गोष्टीची आवश्यकता असते. आज संघटन बाबासाहेबांचं आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आणि त्या संघटनेचं नेतृत्व हे बाबासाहेबांचे पंतू जे खरे विचाराचे वारसदार आहेत, डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब या पार्टीचे नेते, या आंदोलनाचे नेते आहेत आणि उद्देश बाबासाहेबांनी निर्धारित केलेला आहे.
पंतू बरोबर
त्यामुळे उद्देश आम्ही स्वतः निर्धारित केलेला नाही, उद्देश साफ क्लिअर आहे.
नाही.
तर योग्य उद्देश, योग्य नेतृत्व आणि योग्य संघटन अशी एक एकजूट बनलेली आहे.
हो,
तर या आंदोलनामध्ये आम्हाला सफलता शंभर टक्के मिळणार आहे. म्हणून जनतेनं या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियासोबत उभं राहावं अशा प्रकारचं मी आवाहन करतो. जय भीम.
धन्यवाद. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची संकल्पना त्यांनी मांडलेली आहे. त्यांचा पक्ष पुढे काय करणार आहे हे सुद्धा ध्येय उद्दिष्ट त्यांनी जाहीर केलेले आहेत. आणि या पक्षाचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पंतू राजरत्न आंबेडकर आहेत हे देखील, आणि ते नव्याने पुनर्जन्माने ते पक्षाची बांधणी करत आहेत आणि येणाऱ्या विधानसभेसाठी त्यांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष सज्ज आहे. तर मित्रांनो, पाहत राहा चॅनल. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.